जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णाला काय अर्पण करावे? श्रीकृष्णाला मोरपंख अर्पण करा. कान्हाला मोरपंख खूप प्रिय असतात. तो ते आपल्या मुकुटात धारण करतो. वास्तूमध्ये मोरपंखांचे विशेष महत्त्व असल्याचेही वर्णन केले आहे. घरात मोरपंख ठेवल्याने अनेक प्रकारचे दोष दूर होतात आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद राहतात. जन्माष्टमीला श्रीकृष्णाला बासरी अवश्य अर्पण करा. ही देखील कान्हाच्या आवडत्या गोष्टींपैकी एक आहे. ज्या घरात बासरी असते तिथे नेहमीच शांती असते आणि कौटुंबिक वादांपासून सुटका मिळते. बासरीचा सूर संपूर्ण घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि ती सकारात्मक ऊर्जेत बदलतो. शंख हा देवी लक्ष्मीचा भाऊ असल्याचे म्हटले जाते, ज्याचा अर्थ भाऊ आहे. भगवान श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये शंखाचा वापर विशेष केला जातो. जर हा शंख दक्षिणावती असेल तर त्याचे शुभ परिणाम अधिक असतात. जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णाला दक्षिणावती शंख देखील अर्पण करा आणि तो त्याच्याकडे ठेवा आणि दररोज त्यांची पूजा करा. जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णाला चांदीपासून बनवलेली कामधेनू गाय देखील अर्पण करा. कान्हासोबत त्यांची पूजा करा. वास्तूमध्ये कामधेनू गायीचा शो पीस खूप शुभ मानला जातो. ज्या घरात तो राहतो तिथे कोणत्याही प्रकारची समस्या येत नाही. तुळशीची माळ भगवान श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये विशेषतः वापरली जाते. तुळशीच्या माळाने कृष्णाचे मंत्र जप केले जातात. जो व्यक्ती भगवान श्रीकृष्णाला तुळशीची माळ अर्पण करतो त्याच्या आयुष्यात अनेक शुभ फळे मिळतात आणि प्रत्येक समस्येपासून मुक्तता मिळते.